आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज कटफळ या गावी अठरा सात या दिवशी झालेल्या अपघाताला जे कुटुंब बाधित झालेली होती त्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येक कुटुंबाला एक लाख रुपये मदत देण्यात आलेली आहे. त्या विभागाचे कार्यक्षम प्रांतसाहेब आदरणीय अमित माळी साहेब व मी यांना आज चेक सुपूर्द या ठिकाणी केलेले आहे. ते चेक काय अडचण न येता बँकेत वटले जातील अशी प्रांतसाहेब दक्षता घेतील आणि चार दिवसात त्यांना रक्कम त्यांच्या हाती पडेल.